Oh my God! Wow!
अय, श्याम.
तेरी दादागिरी निकाल दूंगा मैं.
नव्हतं, आता सगळं पॅक केले बघा. आणि ती बघा गणपतीची मूर्ती. जय शिवराय भावानो. तर सध्या घरातून जरासं थोड्या अंतरावर आलोय बाहेर आणि आत्ता आपण जाणार आहे ज्योतिबाच्या पायथ्याशी असलेलं एक गणेश मंदिर आहे, तिथं जाणार आहे. तिथे एक बाग आहे मस्तपैकी आणि डोंगरात ते मंदिर आहे, तर त्या ठिकाणी आपण जाणार आहे. बघा आपली सायकल आहे आणि लॅम्बोर्गिनी पण तयार आहे आणि चला निघूया. तर मागाला video टाकून खूप दिवस झालतं, जरा कामात पण होतो जरा, त्यामुळं video करू शकलो नाही. पण आता आपल्याला वेळ आहे आणि इथून पुढं आपले जे video आहेत ते कंटिन्यू येत राहणार आहे. तर सपोर्ट करा भावांनो. चला आता सेटअप सगळा सायकलवर आपण लावूया आणि सुरुवात करूया प्रवासाला. तर पुढला सगळा सेटअप आपल्याला लागला आहे बरोबर, प्रॉपर कॅमेरा आपण सेट केला आहे, चेस्टवर सेट केला आहे कॅमेरा. आणि चला तर प्रवासाला आपल्या सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. तर चेस्टवर लावल्यामुळं का नाही सायकल आपल्याला स्लो जायला लागणार आहे. पुढं जरा चांगला रोड लागेल आपल्याला, इथून पुढे गेल्यावर जरा चांगला लागेल. तर हे कॅनलचा रोड आहे साईडचा, हे इकडं कॅनल आहे बघा पलीकडं. एक 500-600 मीटर अंतर असेल खडताळचं. आता चांगला लागलाय रोड. आता इथून जवळपास 6 ते 7 किलोमीटर अंतर आहे. रोड असाच आहे, चांगला आहे रोड. कॅमेरा आपला प्रॉपर सेट झाला असं मला वाटतंय आणि व्हिडिओमध्ये दिसते का नाही काय माहित नाही, पण ते पुढे बघा, तू पुढे सरळ स्ट्रेटला ते जर का बघितलं का नाही तुम्हाला डोंगर दिसेल बघा. आणि डोंगराच्या पायथ्याशीच आहे बघा गणेश मंदिर. तर पुढे जे गाव लागणार आहे ते गाव कोकले आहे. तुम्ही कधी आलासा तर मी जो रूट घेतोय तोच रूट घ्या. जर तुम्हाला त्या मंदिरापाशी जायचं आहे तर मी आता जो रूट घ्यायला लागलोय तो सेम रूट घ्या. अय, श्याम.
तेरी दादागिरी निकाल दूंगा मैं.
मामा बघा सुट्टी देत नाही मामा, करताय रिंगा. भाषा बदलत आहे, कोल्हापूरकर ते कोल्हापूरकर, काय पण म्हणा, जगात भारी कोल्हापूर.
Oh my God! Wow!
आता पुढे एक चौक येईल, तो चौक केकल्याचा, म्हणजे हेच गाव केकले आहे. हा जो रूट आहे का हा ज्योतिबाला जातोय आणि हा इकडचा रूट तो माल्याला जातोय. आपल्या स्ट्रेट जायचं आहे गणेश बागला. हे बघा केंद्र शाळा.
आत्ता कोणी केंद्र शाळेमध्ये कोण शिकायला जात नाही. आत्ताची जी पिढी आहे नवीन, सगळी इंग्लिश मॅडम, इंग्लिश स्कूलला जाते सगळेजण. अहो, केंद्रीय शाळेची जी मज्जा आहे का नाही भावानं, ती कुठंच नाही. काय पण म्हणा, गावाकडची जी मज्जा आहे ती कुठंच नाही. भले तुम्ही शहरात राहत असशीला, पण नाही, गाव ते गावच आहे, त्यातला विषयच वेगळा आहे. हे जे वर भावानं घर दिसते का, वा ही घर दिसते का, ठीक आहे नाही. आम्ही जेव्हा 7वी 8वीला असेल तेव्हा आम्ही सायकलवरून येत होतो आणि तेव्हा का नाही आम्हाला एका कार्यकर्त्याने सांगितलेलं की हे जे वरलं घर आहे ते लता मंगेशकरचं घर आहे असं एका सांगितलेलं, फार्म हाऊस आहे म्हणून सांगितलेलं इथं. पण तेव्हा आम्हाला काय कळायचो, आम्हाला काहीच कळत नव्हतं तेव्हा, बालिश बुद्धी आमची, काहीच कळत नव्हतं आम्हाला. पण भावानं लता मंगेशकरचं काय घर नाही, चेष्टा करत होती आणि आम्ही त्या चेष्टेमध्ये फसत होतो. हां, तुम्हाला पुढं एक डोंगर दिसत असेल बघा, तो सगळा डोंगर तो ज्योतिबाचा डोंगर आहे बरोबर. पुढं थोड्याच अंतर आहे, 500 मीटर अंतर आहे, चढ आहे ते पुढं. हा जो रूट केलाय का इकडे तलाव आहे, त्या तलावाकडे आपण जाऊया नंतर परत येताना. पण मस्त व्ह्यू आहे इकडे पण, बघू शकता. तर भावानो फायनली आपण मंदिरापाशी पोचलोय आणि वरती आहे मंदिर. इथं झाडांमध्ये तुम्हाला काही दिसत नसेल, पण फायनली आपण पोचलोय. तर चला वर जाऊया आणि मंदिर बघूया कसं काय आहे मंदिर. मंदिरापाशी वातावरण एकदम शांत आहे, एकदम नुसते का नाही नुसते चिमण्याचा आवाज यायला आलाय आणि मस्त वातावरण झाले, खतरनाक वातावरण आहे. असं रूट आहे पुढं गोल गोल गोल, खतरनाक भावानं वातावरण झाले. तुम्ही एकदा भावानं नक्की भेट द्या. इथून वरती जायला ज्योतिबाला रोड आहे, तो रोड आपण बघूया. पण चालण्याची की जर का कॅपॅसिटी असेल तरच भावानं या, कारण डोंगरापर्यंत चालायचं आहे वर वर बातूर वरती पोचलोय. आणि हे मागे तुम्ही बघताय ते मंदिर आहे बघा पूर्ण. आणि आता सगळं नवीन झाले पूर्ण, जे स्टेटस आहे ते सगळं पूर्ण नवीन आहे. हे चपारी पर वरलं बांधले सगळं वरले आणि पॅक आहे सगळं मंदिर. हे बघा आपले मूषकराज. आणि मंदिर सगळं पॅक केले आता, पण आधी काय पॅक नव्हतं, आता सगळं पॅक केले बघा. आणि ती बघा गणपतीची मूर्ती.
अशा पद्धतीनं हे मंदिर आहे, बसण्यासाठी व्यवस्था केल्या आणि पूर्ण साईडनं सगळं डोंगर आहे. मस्त वातावरण आहे, पाणी पण आहे इथं, हे बघा. आणि कंटिन्यू पाणी असते इथं आणि प्यायचं पाणी आहे एकदम. आणि हे असं चारी बाजूने सगळं आता भिंत बांधलेत. असा सगळा ह्यो मंदिराचा परिसर आहे आणि एकदम मस्त वातावरण आहे इथं. तर पाया पडूया आता आणि मग तुम्हाला पुढचा जो रूट आहे तो दावतो. ज्योतिबाला इथून पायी कसं जायचं. हे जे मंदिर आहे सुमारे नाही म्हटलं असं तरी पण एक 50 वर्ष तरी ह्या मंदिराला झालं असतील. आणि अतिशय निसर्गाच्या मधोमध बरोबर हे मंदिर आहे. साईडनं पूर्ण सगळं डोंगर आहेत आणि रानं आहेत पूर्ण टोटली आणि मस्त भावानं प्लेस आहे. तुम्ही आलासा तर खरोखर या प्लेसला भेट द्या. सायकल तिथेच मी पार्क केल्या आणि इथून बाहेर आलो आणि वरती जाऊया आपण. तुम्हाला ज्योतिबाला इथनं कसं जायचं ते तुम्हाला दावतो मी पूर्ण. हे बघा असं आहे रूट सगळा. इथून जवळपास एक 1.5 किलोमीटर अंतर असेल पायी. हे बघा हा रूट आहे, हा जो रूट आहे तो तुम्हाला दिसतोय. तर तुमच्या मनात एक विचार आला असेल की हे जे मागं डाम लावलेत हे डाम कशाच आहेत नेमकं, काय डामाचं कारण काय आहे नेमकं? तर कारण हे आहे की DY Patil college जे आहे ना कोल्हापूरचं, तर त्यांनी हे सगळी जागा घेतली विकत. तर खाली आलो आहे आणि इकडच्या साईडला बघा, हे बघा डोंगर आत्तापासूनच फोडायला चालू केले सगळं. आणि भविष्यात भावानो हे असं डोंगर दिसल ह्याची काही खात्री नाही, गॅरंटी नाही. त्यामुळं जे आपल्या जवळ आहे ते आत्ताच पाहून घ्या. तर परतीची वाट आपण पकडतोय आणि पावसाचं जरासं वातावरण झाले त्यामुळं आपल्याला लवकरच निघायला लागणार आहे, कारण पाऊस आला तर अडचण होणार खूप. तर इकडून आलोय आणि वाटेमध्ये जाता जाताना आपल्याला एक हे मंदिर दिसले बघा, हे भैरवनाथाचं मंदिर आहे. तर जाता जाता तुम्ही पाया पडून इथून जाऊ शकता पुढे. तर चला आपण आता पुढे जाऊया. तर आपण इकडून आलतो आणि इकडे गेलतो वरतीकडेला, आणि तुम्हाला बोललेलं मी इकडे साईडला एक तलाव एक आहे, तर त्या तलावापाशी आपण जाऊया. जरासा रोड हा जरासा कच्चा आहे. काय रे
नाही बघा आलो वैरण.
बारकं पोरगं वैरण घेऊन निघाले. तर हीच तर भावानो खासियत आहे गावाची. तुझं पुढं सगळा डोंगर आहे पूर्णपणे.